केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत सुरू झालेली अमरावती ते मुंबई एअर अलायन्सची विमानसेवा सध्या बंद झाली आहे. विमानात तांत्रिक बिघाड झाल्यामुळं अमरावतीसह हैदराबादचीही विमानसेवा बंद करण्यात आल्याचीही माहिती समोर आली आहे. मात्र 1 किंवा 15 सप्टेंबर 2025पासून एअर अलायन्स सेवा सुरू होईल असं सांगण्यात येत आहे. मात्र यामुळे अनेक प्रवाशांचं नियोजन बिघडलंय. अमरावती विमानतळावरून 16 एप्रिल 2025 रोजी एअर अलायन्सचं मुंबईकडे पहिलं प्रवासी विमान झेपावलं होतं. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असे आठवड्यातून 3 दिवस मुंबई अमरावती मुंबई ही विमानसेवा सुरू आहे. मध्यंतरी वातावरण खराब झाल्यामुळं अमरावती ते मुंबई दरम्यान काही विमान फेऱ्या रद्द कराव्या लागल्या होत्या. मात्र 21 ऑगस्टपासून अमरावती मुंबई एअर अलायन्सची विमानसेवा बंद झाली आहे. एअर अलायन्सच्या विमानात तांत्रिक बिघाडाची युद्धस्तरावर दुरुस्ती सुरू आहे. एअर अलायन्सचं हैदराबाद ते मुंबई ही विमानसेवा देखील सध्या रद्द करण्यात आली आहे. मात्र 21 ऑगस्टपासून विमान प्रवास करणाऱ्यांचे नियोजन कोलमडले आहे. ऑपरेशन इशूच्या नावाखाली विमानसेवा थांबली असली तरी एअर अलायन्सच्या विमानात मोठा बिघाड झाल्याची माहिती आहे. त्यामुळे मुंबई ते अमरावती आणि मुंबई ते हैदराबाद या विमान फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहे. या संदर्भात अमरावतीच्या विमानतळ अधिकाऱ्यांशी विचारणा केली असता नो कॉमेंट्स असं उत्तर मिळालं. हे विशेष.